नमस्कार, Ankur agritales चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज जाणून घेणार आहोत एका महत्त्वाच्या अन्नद्रव्याविषयी, ते म्हणजे झिंक. झिंक हे सूक्ष्म अन्नद्रव्य असून ते झाडाच्या निरोगी वाढीसाठी आणि आवश्यक अशा एन्झाईमसाठी खूप गरजेचे असते. आज जाणून घेणार आहोत की त्याचे कार्य काय आहे. आपल्या खरीप हंगामात आपले महत्त्वाचे पीक असे सोयाबीन, कापूस किंवा तृणधान्य, कडधान्य असतात. प्रत्येकच पिकासाठी झिंक हे आवश्यक आहे. परंतु आज जाणून घेणार आहोत की विशेष करून सोयाबीन पिकासाठी त्याचा काय उपयोग आहे. झिंक या सूक्ष्म अन्नद्रव्याचा सोयाबीन पिकावर काय परिणाम होतो? तर झिंक हे क्लोरोफिल निर्मितीसाठी अत्यंत महत्त्वाचे असे घटक आहे. त्यामुळे पिकाची पाने ही हिरवी आणि सशक्त राहतात. तसेच सोयाबीन पिकात फुलधारणा व शेंगा भरणे यासाठी त्याचा उपयोग होतो. तसेच सोयाबीन पिकाची शेंड्याची वाढ सशक्त होते. तसेच झाडातील एन्झाईम्स जे असतात ते क्रियाशील होतात. झिंकमुळे पिकातील साखरेचे रूपांतर व अन्नद्रव्यांचे वहन हे सुधारते. नवीन पानांवर पिवळसर किंवा पांढुरके ठिपके असे पडतात किंवा पाने लहान राहतात किंवा ती विकसित होत नाहीत. झाडाची वाढ ही खुंटते. पानाच्या कडांवर जळाल्यासारखी लक्षणे दिसू लागतात. तर मग या झिंकची योग्य मात्रा काय आहे आपल्या पिकासाठी? प्रत्येक शेतकऱ्याने माती परीक्षण प्रत्येक सीझनमध्ये केले पाहिजे आणि त्या माती परीक्षणाच्या आधारित असा खतांचा वापर आपण केला पाहिजे. तर त्याचनुसार झिंक सल्फेट आहे हे 25 किलो मातीमध्ये मिसळावे व नंतर पेरणी करावी किंवा 10 किलो एकरी तुम्ही वापरू शकतात. झिंक सल्फेट हे 0.5% द्रावण आहे, हे फवारणीसाठी पिकाच्या 25 ते 30 दिवसांनी द्यावे. झिंक जास्त चांगल्या प्रमाणात उपयोग त्याचा होण्यासाठी कशा प्रकारे वापरले पाहिजे, तर ते झिंकचा वापर इतर अन्नद्रव्यांसोबतच करावा, म्हणजे समतोल असे खत व्यवस्थापन आपण केले पाहिजे. वारंवार एकाच जमिनीत सोयाबीनचे पीक जर आपण घेतले तर त्यामुळे झिंकची कमतरता देखील जाणवू शकते. याचमुळे आपण पिकाची योग्य ती फेरपालट केली पाहिजे. सेंद्रिय खतांचा, सेंद्रिय पदार्थांचा वापर आपण जास्त प्रमाणावर केला पाहिजे की झिंकची उपलब्धता त्यामुळे वाढते, म्हणून सेंद्रिय खते जास्त प्रमाणात वापरली पाहिजे. संपूर्ण पिकाच्या उत्पादनासाठी झिंक हे अत्यंत महत्त्वाचे आहे, त्यामुळे झिंक वापरून आपण आपले उत्पादन नक्कीच वाढवू शकतो. ही झाली माहिती झिंक या सूक्ष्म अन्नद्रव्याची सोयाबीनविषयी. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंतही पोहोचवा. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आणि विश्वसनीय खात्रीशीर माहितीसाठी Ankur agritales चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.